मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा थेट धनंजय मुंडेंवर आरोप. माझ्या हत्येच्या कटामागं धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा मनोज जरांगे पाटील यांचा गंभीर आरोप केला आहे. मुख्यमंत्र्यांना आवाहन करत म्हणाले, नेमकं काय बघायला पाहिजे. मराठा आरक्षणासाठी मोठे आंदोलन उभे करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची बाब समोर आली आहे. आपण बघायला पाहिजे नेमका हात तरी कोणाचा. मराठा आरक्षणासाठी मोठे आंदोलन उभे करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची बाब समोर आली आहे. जरांगे पाटील यांनी देखील या वृत्ताला दुजोरा दिला आहे. यानंतर आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या हत्येचा कट माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी रचल्याचा आरोप केला आहे. नेमकं त्यांनीच खरंच रचला का बघायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्र्यांना धनंजय मुंडे यांची चौकशी करावी, कारण आरोपींसोबत त्यांच्या बैठका झाल्या आहेत. धनंजय मुंडे यांनी खून करण्याचा आणि घातपात करण्याचा कट रचला आहे. बीड आणि जालना जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित नेत्यांची ही गोष्ट त्यांच्या कानाने ऐकलेली आहे. त्यामुळे तुम्ही पक्षातील लोकांना विचारून घ्या की जरांगे पाटील सांगत होते ते खरं आहे का. मला ही गोष्ट कळाली त्यानंतर याबाबतची माहिती मी पोलीस प्रशासनाला दिली, कारण मुख्य सूत्रधारच धनंजय मुंडे आहेत. त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांना सरकारनं संरक्षण देणे गरजेचं आहे, असं देखील ते म्हणाले. धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करताना जरांगे पाटील पुढे म्हणाले की मराठा समाजाने शांत राहावे. माझ्या गाडीचा अपघात करत मला ठार करण्याचा प्रयत्न होता. बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेंचा यांचा कार्यकर्ता आहे. त्यांनीच माझ्या विरोधात हे षडयंत्र रचण्याचं काम केले आहे. मराठा समाजाच्या नेत्यांना हा विषय गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. अशा वृत्ताचा आपल्याला नायनाट करावा लागेल. आरक्षण राजकारण हा विषय वेगळा आहे, पण जीवावर उठणे हा विषय गंभीर आहे, असं देखील ते म्हणाले. गेले तीन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मोठे आंदोलन उभे केले आहे. या दरम्यान त्यांचे सरकार आणि ओबीसी नेत्यांशी मोठा संघर्ष झाल्याचे पाहायला मिळाले. जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला मंत्री छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे, लक्ष्मण हाके यांचा जोरदार विरोध होता. या दरम्यान जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांमध्ये सातत्याने शाब्दिक चकमक होते. अशातच अलीकडे धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे यांच्या आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यानंतर आता जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटाचे प्रकरण समोर आले आहे. नेमकं या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर येत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.